बँक कर्जदार विमा भरपाई. जागो ग्राहक जागो. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी एडवोकेट महेश काबरा. आजचा विषय आहे बँक आणि विमा भरपाई. विमा भरपाई नाकारली तर बँक जबाबदार ठरते का? अशा प्रसंगी ग्राहक कर्जदारास नुकसान भरपाई देण्यासाठी बँक जबाबदार होते का? SUPREME COURT च्या काही निवाड्यानुसार आपण माहिती पाहूया. बँकेने कंपनीला कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली होती. दोन दस्तऐवजांची अंमलबजावणी झाली. हायपोथिकेशन डीड आणि मशिनरी वाहनांसाठी करार. कराराअंतर्गत मालमत्तेचा विमा ठेवणे कर्जदाराचे कर्तव्य होते, परंतु अशा मालमत्तेचा विमा संरक्षण मिळवण्यासाठी बँकेने पर्याय ठेवला होता. नमूद करारानुसार विमा उतरविण्याचा पर्याय बँकेने स्वतः वापरला होता आणि कंपनीच्या खात्यातून प्रीमियम डेबिट केला. काही काळानंतर कंपनीला आग लागली. स्टॉक आणि मशीनचे नुकसान झाले. विमा कंपनीने भरपाई मिळण्यासाठी अर्ज केला. विमा सर्वेक्षणातून कंपनीला कळाले की पॉलिसीमध्ये यंत्रसामुग्री व इतर वस्तू नाहीत. कंपनीने राष्ट्रीय ग्राहक आयोग, नवी दिल्ली येथे रुपये दोन कोटी विमा भरपाई मिळण्यासाठी तक्रार दिली. बँकेच्या सेवेची कमतरता बाबत तक्रार स्वीकारण्यात आली आणि बँकेला नऊ टक्के व्याजासह एकतीस लाख शहात्तर हजार भरपाई देण्याचे निर्देश दिले. राष्ट्रीय आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात APPEAL सर्वोच्च न्यायालयाकडे दाखल करण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की विमा खरेदीचा पर्याय स्वीकारणे बँकेचे पूर्णपणे कर्तव्य नव्हते, पण अशी जबाबदारी बँकेने स्वतः घेतली होती. हायपोथिकेटेड मालमत्तेचा पूर्ण विमा का काढला नाही याबद्दल बँकेने कोणतेही कारण दिले नाही, म्हणून विमा कंपनीचे APPEAL रद्द करण्यात आले. संदर्भ कॅनरा बँक विरुद्ध लेदरॉइड प्लास्टिक्स प्रायव्हेट लिमिटेड. आता आणखी एका दुसऱ्या प्रकरणाची माहिती घेऊया.
विमा कंपनीने ग्रुप अपघात विमा योजना सुरू केली होती. विमा कराराच्या अटीनुसार विमाधारक आणि बँक पाच लाखाच्या विमा संरक्षणासाठी खातेदाराकडून प्रीमियम म्हणून बँक शंभर रुपये कपात करेल आणि विमा कंपनीला पाठविणार असे ठरले होते. खातेदाराला अपघात झाला आणि त्याच्या गंभीर जखमांमुळे बळी पडला म्हणून मृत्यू भरपाई अर्ज दाखल करण्यात आला. विमा हप्ता मिळाला नाही म्हणून विमा कंपनीने भरपाई अर्ज फेटाळून लावला. त्यामुळे कायदेशीर वारस यांनी ग्राहक तक्रार दाखल केली. जिल्हा ग्राहक मंचाने तक्रारीस मंजुरी दिली. बँकेला सहा टक्के व्याज आणि खर्चासह पाच लाख रुपये भरपाई देण्याचे निर्देश दिले. बँकेने दाखल केलेल्या रिव्हिजनमध्ये बँकेची सेवेतील कमतरता पाहून दोषी ठरवण्यात आले. मात्र पाच लाखाऐवजी बँकेला दोन लाख रुपये भरपाई देण्याचे निर्देश देण्यात आले. म्हणून ग्राहकाने राष्ट्रीय आयोगाच्या निकालाविरुद्ध APPEAL केले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने प्रतिपादन केले की राष्ट्रीय आयोगाने बँक विरुद्ध नुकसान भरपाई पाच लाखावरून दोन लाखापर्यंत कमी करण्यासाठी कोणतेही औचित्य अथवा कारण दिले नाही. नुकसान भरपाई दोन लाखावरून पाच लाखापर्यंत वाढविण्यात आली आणि ग्राहकाचे APPEAL मंजूर झाले. संदर्भ हेमीबेन लधाभाई भंडारी विरुद्ध सौराष्ट्र ग्रामीण बँक. धन्यवाद. कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा.